नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल नवीन गोष्टीवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची भरपाई कशी मिळते, त्यासाठी पंचनामा झाल्यानंतर के वाय सी कशी करायची आणि महत्त्वाचं म्हणजे के वाय सी झाल्यानंतर व्ही के नंबर विशिष्ट नंबर वापरून आपला स्टेटस कसा तपासायचा, हे सर्व आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. जर तुम्ही नुकसान भरपाईसाठी अर्ज केला नसेल तर तुम्हाला व्ही के नंबर मिळालेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी ठरणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही व्ही के नंबर वापरून नुकसान भरपाईची स्थिती अगदी सोप्या पद्धतीने ऑनलाईन चेक करू शकता. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसह.